सर नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
मी प्राध्यापक भानुदास बाबुराव भोसले, मुक्काम पोस्ट रहिमतपूर. मी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा संचालक 2002पासून 2014पर्यंत होतो.
सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची स्थापना कधी झाली आणि तिथून जी वाटचाल झाली त्याच्यामध्ये कधी कधी अशी संघर्षमय परिस्थिती निर्माण झाली?
मला या ठिकाणी अभिमानानं सांगावंसं वाटतं की सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची जी स्थापना केलेली आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या संकल्पनेतून आणि त्यांचे सर्व सहकारी, की जेणेकरून या महाराष्ट्रामधील, या सातारा जिल्ह्यामधील आणि कराड तालुक्यामधील सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना योग्य त्या प्रकारचा न्याय मिळावा, त्यांची एक आर्थिक आणि सर्वांगीण अशा प्रकारची प्रगती व्हावी या उदात्त भावनेतून आणि दिव्य संकल्पनेतून त्यांनी हा कारखान्यास प्रारंभ केला. हा कारखाना 1971 साली सुरू झाला. हा कारखाना प्रायमरी स्टेजमध्ये 2500 क्रशिंगचा होता. त्यानंतर त्यांनी कराड नगरीचे जे 43 वर्षे नगराध्यक्ष होते, ज्यांची गिनीज बुकमध्ये नोंद झालेली आहे, ते आदरणीय स्वर्गीय PD Patil साहेब यांच्याकडे ते नेतृत्व सोपवलं. त्यांच्या समवेत अनेक यशवंतराव चव्हाण साहेबांचे सहकारी होते, परंतु सर्वानुमते असं ठरलं की खरोखर हा कारखाना जर चांगल्या प्रकारे निर्माण व्हायचा असेल, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय PD Patil साहेबांना पाहिलं जातं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर जबाबदारी सोपवली. नंतर हा कारखाना निर्माण करत असताना प्रामुख्यानं 2500चं क्रशिंग करत असताना भवितव्यामध्ये एक शेतीची जी काही प्रगती होणार आहे, शेतीचा जो काही विकास होणार आहे, टनेज जे वाढणार आहे. आता पूर्वीच्या कालखंडामध्ये 25-30 एकरी टनेज असतं, पण आता प्राप्त परिस्थितीमध्ये जे आधुनिक अशा प्रकारचं जे काही तंत्रज्ञान निघालेलं आहे त्यामुळं सामान्य शेतकरीसुद्धा 30 ते 40 टन एकरी घेतो, काही तर शेतकरी 120पर्यंत, 130पर्यंत, 138पर्यंत टनेज घेते. या दृष्टिकोनातून किंवा भवितव्याचा विचार करून त्यांनी 2.5 नंतर आपणाला 5000चं क्रशिंग करता यावं, त्यानंतर 7500चं क्रशिंग करता यावं, म्हणून महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पॅटर्न हा एकमेव असा कारखाना आहे की ज्या कारखान्याचा आदर्श त्यानंतर कुठंही कारखाना निघाला तरी ते पहिल्यांदा सह्याद्री कारखाना येतात, पाहतात, 2.5 यांनी 5 कसं केलं, 5 यांनी 7.5 कसं केले, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आपण म्हणतो की ज्याला आपण फाउंडेशन म्हणतो, ते फाउंडेशन तयार करत असतानाच भवितव्याचा वेध आणि भवितव्याचा शोध आणि भवितव्यामध्ये कुठल्या प्रकारच्या अडचणी येतील हे स्वर्गीय यशवंत चव्हाण साहेब आणि आदरणीय PD Patil साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी एकत्र बसून त्यांनी ते निर्माण केलं.
या कारखान्यामध्ये सुरुवातीला प्रामुख्यानं सभासद देत असताना त्यांनी कधीही असा विचार केला नाही की हा माझ्या गटाचा आहे, हा त्या गटाचा आहे किंवा त्या गटाचा आहे. जो शेतकरी ऊस उत्पादन करतो आणि ज्याचा ऊस या कारखान्याला जातो त्या प्रत्येक व्यक्तीला त्याचा अधिकार आहे, तो शेतकरी आहे, या काळ्या मातीची तो सेवा करतो, या भावनेतून सगळ्यांना सभासद करण्यात आले. या कारखान्यामध्ये आत्ता जवळजवळ की 65 ते 67 हजार सभासद आहेत, पण एका व्यक्तीचे ज्यावेळेला 2 शेअर्स असतात, 3 शेअर्स असतात, त्या व्यक्तीला मात्र एकच मतदान करण्याचा अधिकार असतो. एक शेअर एक भाग एक मत.
ओके.
पण एक भाग आणि 10 त्याच नावावर जर शेअर्स असतील तर त्याला 10 मतं देता येणार नाहीत, फक्त एकच मत त्याला देता येणार. असं करून जवळजवळ 32 ते 33 हजार या कारखान्यामध्ये सध्या वोटर्स आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आता चांगल्या प्रकारची वाटचाल सुरू आहे. कारण शेवटी चव्हाण साहेबांचं नेतृत्व, त्यांचं राजकारण करीत असताना किंवा समाजाचा अंतःकरणापासून जी त्यांची काय ओढ आहे की समाज हा ज्या लोकांनी मला नेतृत्व दिलंय त्या लोकांचं जीवनमान उंचावण्याचं एक भव्य अशा प्रकारचं, दिव्य अशा प्रकारचं स्वप्न चव्हाण साहेब आणि आदरणीय PD Patil साहेबांनी जे पाहिलं त्याचं फलित म्हणून जवळजवळ 1986 सालापर्यंत हा या कारखान्यावर त्याच लोकांचं की ज्यांच्यावर विश्वास आहे, ज्यांच्यावर श्रद्धा आहे, ज्यांचे आदर्श चांगले आहेत. कारण चव्हाण साहेबांचं राजकारण पहा, राजकारण कमी समाजकारण जास्त, सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य व्यक्तीला आपला म्हणून त्यांनी जे राजकारण केलं आणि त्यांचेच आदर्श PD साहेबांनी त्या ठिकाणी सातत्यानं त्या ठिकाणी जपण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याच पाठीमागं आदरणीय बाळासाहेब जवळजवळ 25 वर्ष या ठिकाणी चेअरमनपद सांभाळत असताना तितक्याच ताकदीनं आणि तितक्याच हिमतीनं त्यांचे आदर्श कुठल्याही प्रकारे कालबाह्य होऊ नयेत इतक्या आपुलकीनं, इतक्या तन्मयतेनं आदरणीय बाळासाहेब आता हा कारखाना जपत आहेत.
बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना सुरू असताना पहिल्यांदा विरोध कधी झाला?
अगोदर तर मी तुम्हाला सांगतो, 1986 साली एक विरोध झालेला होता आणि त्यानंतर 1997 साली एकदा विरोध झालेला होता. प्रचंड ताकदीनं 97ला इलेक्शन झालं होतं की जेणेकरून आता काहीतरी बदल होईल, काहीतरी होईल, पण नाही.
नेतृत्व कोणी केलं होतं विरोध करायचं?
त्याला विरोध करण्याचं नेतृत्व स्वर्गीय शंकररावजी जगताप साहेब होते आणि सध्या जे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे जे आहेत ते आदरणीय पृथ्वीराज बाबा त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी त्यांनी नेतृत्व केलं होतं. परंतु कसं आहे, जी चांगली वस्तू आहे ती चांगलीच राहत असते.
सभासदांनी पुन्हा विश्वास बाळासाहेब पाटील यांच्यावर ठेवला.
सभासदांनी पूर्णपणे विश्वासानं सांगितलं की जो कारखाना जर ऊस गेला नाही तर 25 जुलैपर्यंत PD साहेबांनी सांगितलं की जोपर्यंत शेतात ऊसाचं कांडा आहे तोपर्यंत हा माझा कारखाना सुरू राहील. 25 जुलैला त्यावेळेला मोठं त्या ठिकाणी पाऊस पडला, 4-4 ट्रॅक्टर लावून PD साहेबांनी पण एक कांडकं कधी ठेवलं नाही. याचा जो काही विश्वास आहे, हा कारखाना माझा आहे, मी या कारखान्याचा मालक आहे. आणि या नेते कंपनी PD साहेब किंवा चव्हाण साहेबांनी सांगितलेलं आहे की काय नाही, राजकारणामध्ये आम्ही येतो जातो, परंतु आपण केलेलं कार्य हे कधीही समाज विसरू शकत नाही.
आता परिस्थिती अशी आहे की विद्यमान आमदार जे आहेत मनोज घोरपडे यांनी जे काय कार्यक्रम आयोजित केले होते याच्यामध्ये विद्यमान आमदारांना मी माझे आमदार केलं, आता विद्यमान चेअरमनांना मी माजी चेअरमन करणार, कारखान्यात पट करणार अशी भाषा केली जाते. ही कितपत परिस्थिती काय राहिली ह्या निवडणुकीला?
हे पहा, प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार असतो. जे चांगलं आहे ते चांगलं मान्य करण्याची मुळात ताकद लागते. हा कारखाना आहे, जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 258 कारखाने जवळजवळ असावेत असा माझा अंदाज आहे. फक्त सह्याद्री सहकारी कारखाना किंवा काही कारखाने आहेत की ज्या कारखान्याला कधी भ्रष्टाचाराचा स्पर्श झाला नाही. आजपर्यंत या कारखान्यामध्ये कुठल्याही प्रकारे या ठिकाणी इथं भ्रष्टाचार झालेला आहे, तिथं काहीतरी गडबड झालेली आहे, तिथं तरी काय गडबड झालेली आहे, हे कधीही नाही आहे. तुम्हाला आठवत असेल की या 50-60 वर्षाच्या कारखान्याच्या कालखंडामध्ये कधीही मोठ्या पुढाऱ्याला आणून कधीही आम्ही मोळीचा कार्यक्रम करत नाही. का करत नाही? सभासदांचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे, जो मालक आहे त्याचा अनाठाही खर्च करायचा नाही. तुम्ही इतर कारखान्यामध्ये बघता की ह्यांना ना त्यांना ना 5 लाख खर्च करायचे, 10 लाख खर्च करायचे, 20 लाख खर्च करायचे, तसं कधीही घडत नाही. आपलं साध्या पद्धतीनं तुम्ही 50 वर्षाचा कालखंड काढा की अतिशय साध्या पद्धतीनं त्या ठिकाणी केलं जातं आणि कमीत कमी खर्चामध्ये हा कारखाना चालवला जातो.
तुम्ही किती वर्ष संचालक म्हणून सह्याद्रीचं काम केलं?
मी इथं सह्याद्री कारखान्याच्या 10 वर्षे संचालक होतो आणि नंतर आम्हाला 2 वर्षे ॲडिशनल मिळाली, कारण त्यावेळेला केस झाली की पूर्वी कसं आहे की 1960-61चा जो सहकार कायदा आहे, या कायद्यानुसार जेवढे संचालक असतील तेवढ्यांना मतदान करता येते. उदाहरणार्थ आता 21 संचालक आहेत, तर या 21 एका व्यक्तीनं एका सभासदानं 21 मतं त्या ठिकाणी द्यायची आहेत. हा वाठार गट, हा उमरज गट किंवा हा दुसरा गट, तसं नाही आहे चालत. एका व्यक्तीनं 21 मतं द्यायची, कारण हा कारखाना सगळ्या सभासदांचा आहे. काही लोकांनी मध्यंतरी, आता मी नाव कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, त्यांनी प्रयत्न केले की काय नाही वाठार गटामध्ये 4,500 मतदान आहे, फक्त 4,500 लोकांनीच फक्त तिथल्याच फक्त 3 किंवा 4 संचालकांना मतदान करायचं. कायदा म्हणला तसं नाही आहे.
म्हणजे गटापुरतं मतदान करायचं असा विषय.
गटापुरतं मतदान करण्याचा त्यांनी प्रयत्न केला की त्यांना वाटलं की हा आपला जास्त इथं जोर आहे जरा, त्यातला एखादा घुसल, त्यातला एखादा घुसल. आता कसं होतं की 21 मतं मिळाल्यानंतर टोटल 21 मत त्या मिळाल्यानंतर संपूर्ण 32 किंवा 33,000 जे मतदान आहे त्याची टोटल त्यातनं फायनल होत असतं.
बरोबर.
हा महत्त्वाचा. हां
आता ज्या उमेदवारीसाठी बरेच जण इच्छुक आहेत, म्हणजे अगदी रहिमतपूर घेतलं, इतर गटातले पण घेतलं, तर त्याच्यामध्ये निकष काय आहेत?
हां हो हो. मला सर्वसाधारणपणे त्या सभासदानं 3 वर्ष हा ऊस घालणं अत्यंत महत्त्वाचं.
कारखान्याला नोंद केला.
कारखान्याला ऊस घातला. काय लोक काय करतात की ऊस नोंदवायचा आणि दुसऱ्या कारखान्यानं ऊस घालायचा, परंतु तसं नाही. कायदा काय म्हणतो, तुम्ही त्या कारखान्याचे मालक आहेत, हा कारखाना चालला पाहिजे. आज तुम्ही या कारखान्यामध्ये एका शेअर्सला 15,000 रुपये त्या ठिकाणी भरलेले आहेत. तुम्ही ते सगळं जे भांडवल आहे ते टिकलं पाहिजे, जाग्यावर राहिलं पाहिजे. तुम्ही जर दुसरीकडे जर ऊस घालायला लागला, आता काही समस्या काही अडचणी निर्माण होतात, तरीसुद्धा तुम्हाला जर त्या ठिकाणी प्रामाणिकपणे ही वास्तू उभारली, जिवंत राहिली पाहिजे, टिकली पाहिजे, तिचा विकास झाला पाहिजे, तर तुम्हाला सतत ऊस घालणं ही तुमची एक नैतिक स्वरूपाची जबाबदारी आहे. पूर्वी कारखाने नव्हते दुसरे, सगळं चालत होतं, पण आता असं झालं तसं झालं, पण शेवटी कसं आहे, आपलं ते आपलं असतं.
माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी विश्वास दाखवून रहिमतपुरातील काही लोकांना संचालक म्हणून संधी दिली होती.
हां.
आता काहीतरी साधारणतः असं कानावर येते की विरोधी गटामध्ये त्यांनी उमेदवारीसाठी हालचाली सुरू केल्या, याबाबत तुम्ही काय सांगा?
काय शेवटी माहिती आहे का, परिस्थितीनुसार काही माणसं बदलत असतात. आता आता कसं आहे, शेवटी मी नेहमी म्हणतो, हा कारखाना चव्हाण साहेब आणि PD साहेब यांच्या विश्वासावर आधारित आहे.
त्याचा किती परिणाम होईल?
सर्वसाधारणपणे आत्ता त्या गटाचे जरी लोक असले तरी कारखान्याच्या बाबतीत म्हणतात नाही, ते राजकारण वेगळं आहे, हे राजकारण वेगळं आहे.
म्हणजे विधानसभा स्वतंत्र विषय आणि कारखान्याचा
पूर्णपणे पूर्णपणे. हा सह्याद्री सहकारी कारखाना असा आहे की प्रत्येक सभासदाचं घर हे उंचावण्याचं काम केलं, मुलाबाळाच्या शिक्षणाचं काम केलं. आज रहिमतपुरामध्ये ज्या काही इमारती दिसत आहेत यातल्या 70% इमारती या सह्याद्री सहकारी कारखान्याच्या पैशातून निर्माण झालेल्या आहेत. आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी कष्ट केलं, घाम गाळला, त्यांच्या टाचतली माती कधी निघत नाही. त्या पैशाचा विनियोग सह्याद्रीनं योग्य त्या प्रकारे न्याय दिला आणि त्यामुळे रहिमतपूरची जी सर्वांगीण प्रगती दिसतीये तो एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे.
आताचा जो विरोध होतोय त्यातून किती संघर्ष राहील?
पैसा आणि सत्ता या दोन गोष्टी भिन्न आहेत. ज्या लोकांना वाटतं की पैसा हे सर्वश्रेष्ठ आहे, पण आम्हाला अभिमानानं मी सांगतो की या सह्याद्री सहकारी कारखान्याचा सभासद, सह्याद्री सहकारी कारखान्याचा भागधारक हा कुठल्याही पैशाला भीक घालणार नाही आहे. त्याचा अभिमान, त्याचा स्वाभिमान. आणि मी पुन्हा म्हणतोय की हा कारखाना टिकला पाहिजे, हा कारखाना राहिला पाहिजे, म्हणून ते कोणालाही विकू शकत नाहीत किंवा कोणाला विकले जाणार नाहीत. ही माझी रास्त अशा प्रकारची भूमिका आहे.
आता कारखान्यासंदर्भात माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्यावर आरोप होतोय की तुम्ही आता कर्जाच्या खाईत कारखाना घातलाय म्हणून.
आता तुम्हाला साहेब सांगतीलच आमचे, पण 2019ला की पहिल्यांदा ज्यावेळेला एक्सपान्शन करायचं ठरलं त्यावेळेला आता हा मोठा भाग आहे, मी त्यामध्ये बोलू नये, परंतु भाजप सरकारनं ते एक्सपान्शन हाणून पाडलं. चुकीची माहिती त्यांनी इकडून दिलेली माहिती नाही म्हणले हे चूक आहे ते चूक आहे. आदरणीय बाळासाहेब पाटील तुम्हाला नावानिशी सांगतील कसं घडलं का घडलं, आणि त्याच्यामुळं 3-4 वर्ष त्या ठिकाणी फुकट गेली. गेल्या वर्षीच खरं एक्सपान्शन सुरू होणार होतं, परंतु चक्रीवादळ झालं कारखान्यावर. आठवतं का तुम्हाला?
त्यावेळेला ती काहीतरी
आठवलं का तुम्हाला? जवळजवळ 2 ते 3 कोटी का जास्त कोटीचं नुकसान झालं. नाहीतर गेल्या सीझनमध्येच ठरलेलं होतं की आता एक्सपान्शन सुरू होईल झाल्यानंतर 11, 11:30 आपला कारखाना हजारानं सुरू झाला असता.
क्षमता वाढवायची.
क्षमता वाढवायची की जेणेकरून आता शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर जात नाही आहे, टोळ्यांचा प्रश्न होतो. याला एक कारण आहे की टनेजच एवढं वाढतंय. समजा 100 टोळ्या आपण लावल्या, आता 100 टोळ्याने ऊस सुरू तर पूर्वीच्या काळामध्ये कसं समजा एकरी 50 टन असेल, 60 टन असेल, 70 टन असेल, पण आता 100, 90, 100, 110 पर्यंत जर टनेज केलं, ज्या माणसाचा शेतकऱ्याचा ऊस 10 दिवसात तुटायचा त्या शेतकऱ्याचा ऊस आता 15 दिवस तुटायला लागतात.
5
हे 5 दिवस जे वरचे वाढत आहेत, तमाम जर कारखान्याचा विचार केला तर लोक म्हणतात की जरा टोळ्या कमी आहेत असं करा. आता इथून पुढे एक्सपान्शन झाल्यानंतर साहेबांनी ठरवलेलं आहे की आपण भरपूर टोळ्या आणायच्या. आता आपल्याला आत्मविश्वास आहे की एवढ्या एवढ्या प्रमाणामध्ये कारखाना चालणार आहे, त्यामुळे थोडीफार सभासदांची अडचण आहे निश्चितच दूर दूर होणार आहे. आता का एक्सपान्शनचं काम पूर्णपणे झालेलं आहे. आता जो काही हंगाम आहे बरं का, त्याच्यामध्ये फ्रॉम the starting point अगदी सुरुवातीच्या कालखंडापासूनच 11, 11:30च्या म्हणजे 12-13 हजारानं क्रशिंग सुरू झाल्यानंतर मला नाही वाटत पुन्हा कधी शेतकऱ्यांना असं वाटणार नाही की मला विलंब होतोय किंवा माझं असं होतंय. त्यातही काय गंमत आहे माहिती का, काही सभासद काय करतात की आपण दुसऱ्या कारखान्याला ऊस घालावा, ऊस घातला की त्याच्यामध्ये आपल्याला गहू करता येतोय, त्याच्यामध्ये हा आंतरपीक म्हणजे ऊस लवकर गेला का नाही, समजा त्यांचा जर जानेवारी महिन्यात असेल आणि ह्यांचा जर डिसेंबर महिन्यात गेला तर पडदिशी दुसरीकडे घालायचा, त्याच्यामध्ये गहू तरी करायचं, ज्वारी तरी करायची किंवा भुईमुग करायचा, असे छोटे शेतकरी करत असतात की जेणेकरून आपल्याला पुन्हा 4 पैसे मिळावेत, हाही त्यातला महत्त्वाचा भाग आहे.
आंतरपीक घेता येते. म्हणजे कर्जाच्या खाईत घातला जरी आरोप झाला तरी तो क्षमता वाढवण्यासाठी,
हा क्षमता वाढवण्यासाठीच आहे. अहो हे झालं असतं सगळं, पण जे मध्यंतरी त्या भाजप सरकारनं जी परवानगी नाकारली की नाही, तुमच्याकडे ऊसच नाही, तुमचं तेवढं हेच नाही, कशाला वाढवताय, एवढे कारखाने निघाले, कशाला आणखीन तुम्ही बोजा वाढवता.
क्षमता कशाला वाढवता?
हा जर भाग झाला नसता तर या रहिमतपुरामधील किंवा या परिसरामधील शेतकऱ्यांना आनंदाचे दिवस असतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जेवढा थंडी जास्त तेवढी रिकव्हरी जास्त, जेवढं ऊन जास्त तेवढी रिकव्हरी कमी. सगळे खाजगी कारखाने 15 जानेवारी किंवा 15 फेब्रुवारीला बंद होतात. फक्त सह्याद्री सहकारी साखर कारखाना शेवटच्या कांडक्यापर्यंत नेईपर्यंत चालतो. मग सुरुवातीला 12, 12.5 रिकव्हरी असेल आणि शेवट मार्च महिन्यामध्ये जर 3, 9.5, 10 आली, हा 3 किलोचा किंवा ह्याचा जर रिकव्हरीचा पॉईंट फरक आहे, गुणिले 40 करा किंवा गुणिले 60, तो कारखाना सहन करून सभासदांना न्याय देण्याचा जो काही प्रयत्न करतो हा खरोखर अविस्मरणीय स्वरूपाचा आहे.
पाटील साहेब चेअरमन म्हणून काम पाहिलं, त्यांच्यानंतर आमदार बाळासाहेब पाटील यांनीच चेअरमन म्हणून काम पाहिलं का दुसऱ्या कुणालाही संधी मिळाली होती?
मी मगाशी बोललो थोडंसं की कारखाना निर्मितीमध्ये स्वर्गीय चव्हाण साहेब आणि PD साहेबांना अनेक लोकांनी जे काही सहकार्य केलं, यामध्ये आदरणीय स्वर्गीय आबासाहेब पार्लेकर साहेब यांचाही महत्त्वाचा वाटा होता. म्हणून चव्हाण साहेबांचं एक स्वप्न होतं की त्यांनाही आपण चेअरमन करायचं आणि त्यामुळंच की आबासाहेब पार्लेकरांना त्या ठिकाणी चेअरमन केलं होतं की जेणेकरून सगळ्यांना थोडा थोडा सहभाग व्हावा आणि त्यानंतर मग बाळासाहेब त्या ठिकाणी चेअरमन झालेले आहेत. खरोखर त्यांच्या बाळासाहेब पाटील यांच्या सानिध्यामध्ये संचालकपद या ठिकाणी भूमिका बजावत असताना एक आदर्श नेतृत्व कसं असतं, एक संयमी नेतृत्व कसं असतं की ज्यांना सामाजिक दृष्टिकोन आहे, समाजाच्या व्यथा माहीत आहेत, सभासदांची दुःख माहीत आहेत आणि त्या सगळ्यांना न्याय देण्यासाठी आदरणीय बाळासाहेब पाटील इतक्या काटकसरीनं कामकाज करतात. तुम्हाला साधं उदाहरण देतो की पूर्वीच्या सुरुवातीच्या कालखंडामध्ये भंगाराचा जर सेल करायचा असेल तर असे छोटे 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 असे डेपो मारले जात असत. मग हा एवढ्याला द्यायचा, तो तेवढ्याला द्यायचा, तो तेवढ्याला द्यायचा. पण सध्या आदरणीय चेअरमन साहेब काय करतात की भंगाराचा दर सध्या मार्केटमध्ये कसा आहे की समजा मार्केटमध्ये ती 25 रुपये किलो असेल किंवा 30 रुपये किलो असेल तर त्यांची भूमिका असते, जर तिथं 30 ते 35 किलोनं जर त्या ठिकाणी भंगार जात असेल तर आपण लिलाव करते ना कमीत कमी आपल्याला 25 ते 30 रुपये तरी आले पाहिजेत. नाहीतर पूर्वी कसं असायचं की मार्केटमध्ये 30-35 आणि इकडं लॉट न जायचं 10-15. हा जो मिडलमधला जो काही गॅप आहे त्याच्यामुळे प्रचंड अशा प्रकारचं नुकसान होत असतं. मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं वाटतं की साहेब ज्यावेळेला कारखान्यावर येतात, एखादी वायरीचा तुकडा पडला तरी ते पडदिशी उचलतात आणि म्हणतात हे कशाचं कुठलं काय पडलंय, मला ह्याचं स्पष्टीकरण पाहिजे. म्हणजे प्रत्येक कारखान्यामधील प्रत्येक वस्तू त्याचं आपणाला व्हॅल्यू मूल्य कळलं पाहिजे. कारण शेवटी आपण जर काटकसर केली तर सभासदांना आपण 4 पैसे जास्त देऊ शकणार. हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि त्यांचं नियोजन इतकं परफेक्ट असतं की त्यांना आता जवळजवळ 25-30 वर्ष कामकाज करत असताना इतरत्र पाहिल्यानंतर की त्यांना नेहमी वाटतं आपला कारखाना हा आदर्श असलाच पाहिजे. हा सह्याद्री पॅटर्न जो काही PD Patil साहेब आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो काही निर्माण केलेला आहे, हा सह्याद्री पॅटर्नचा ध्वज ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फडकत राहिला पाहिजे.
धन्यवाद.